Good morning students. Eighth standard Marathi Bridge Course Test number two, subject English. Write an application to the principal of your school requesting him to grant leave due to sickness. म्हणजे अर्ज लिहा तुमच्या प्रिन्सिपलला विनंती करणारं की आजार आजारपणामुळे तुम्हाला रजेचा अर्ज लिहायचा आहे. ठीक आहे, पाच मार्कासाठी. तर हे सगळे मुद्दे तुमच्या लेटरमध्ये आले पाहिजेत. Sender's address, date, now to the whom principal at Z P School Manivali, subject application for sick leave, नंतर रिस्पेक्टेड सर पण आला पाहिजे, सॅल्युटेशन. ही बॉडी आहे, ही बॉडीमध्ये तुम्ही वाचून घ्या. ठीक आहे, आणि शेवट thanking you yours obediently. Okay, आता हे याचं with due respect I wish to state, म्हणजे विनंतीपूर्वक तुम्हाला नमूद करू इच्छितो की I am a student of class eight, me class एटचा student आहे. Suffering from cold and cough, म्हणजे सर्दी आणि खोकल्याने त्रस्त आहे. डॉक्टर हॅज ॲडवाइज मी, डॉक्टरांनी सल्ला दिला आहे की मला रेस्ट फॉर वन वीक, आठवड्यासाठी र एका आठवड्यासाठी आराम कर. So I assure you that I will complete my homework these days. मी विनं मी तुम्हाला खात्री देतो की मग या दिवसांचा मी सर्व होमवर्क पूर्ण करीन. You are therefore requested to grant me sick leave for one week. त्यामुळे तुम्हाला विनंती आहे की मला एका आठवड्याची सिक सिक रजा मंजूर करावी. धन्यवाद. युअर्स ओबिडियंटली, तुमचा आज्ञाधारक. आणि तुमची इथं सही करायची. ठीक आहे, नेक्स्ट तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळतील. क्वेश्चन नंबर टू बघा, Rearrange the sentences to frame story. आता हे sentences, there are te ten sentences that are given in a random order. You have to write in a sequence. So let's see the answer. First, once there lived a rich farmer. आता मी ते हे जे मागचे दहा वाक्य आहेत की नाही, हे हे पूर्ण सिक्वेन्सने लावून देतो तुम्हाला, म्हणजे ती स्टोरी तयार होईल. ठीक आहे, so let's see the first sentence. Once there lived a rich farmer, म्हणजे कधी काळी एक श्रीमंत शेतकरी राहत होता. He had two sons, त्याला दोन मुलं होती. तिसरं वाक्य येईल, They were living together happily, ते एकत्रितपणे आनंदात राहत होते. Years went by, वर्षानुवर्ष गेली. The younger son began to get restless because was unhappy with his lot. जो <clears throat> सर्वात धाकटा पोरगा होता तो अस्वस्थ होत होता, कारण की त्याच्या त्या भाग्याने तो अन आनंदी नव्हता. He went to his father and asked for his share of the property. तो त्याच्या वडिलांकडे गेला आणि त्याच्या प्रॉपर्टीचा हिस्सा मागू लागला. The father tried to dissuade his son, but he wouldn't listen to his father, whom is regarded as a old and ignorant. Father, त्याच्या वडिलांनी त्याला खूप मनवण्याचा प्रयत्न केला की असं नकोस करू, बट त्याने काही त्याच्या वडिलांचं ऐकलं नाही. त्याच्या वडिलांना तो कसं समजायचा, एक वृद्ध आणि एकदम काय आहे, दुर्लक्षित माणूस आहे, बरोबर की नाही? So the farmer gave him a third of his property. मग शेवटी नाईलाजाने त्याच्या वडिलांनी त्याला दिलं तिसरा हिस्सा त्याला देऊन टाकला प्रॉपर्टीचा. The young man sold his share of the property and left for another country. आणि तो तरुण त्याचं सगळं प्रॉपर्टी विकून दुसऱ्या देशात निघून गेला. He led a luxurious life and spent a lot of money on gambling. म्हणजे त्याने खूप आनंदी, एकदम लक्झरियस लाईफ म्हणजे एकदम कसं म्हणता येईल त्याला, आरामदायी ऐ अय्याश म्हणजे एकदम काय म्हणतात, मज मौज मजेचं लाईफ जीवन जगत होता आणि खूप पैसे खर्च करायचा तो गॅम्बलिंगवर, म्हणजे ते सट्ट्या सट्ट्यावर. Soon all his money was gone. लवकरच त्याचा पैसा संपला, गेला. And he became a pauper. एकदम द दरिद्री झाला, बरोबर की नाही? एकदम कंगाल. संपलं वाटतं. हां, so this is the ten sentence. हे दहा वाक्य तुम्ही लिहून टाकायचे. प्रश्न नंबर दोन. Okay, next question number three. आता हा उतारा आहे. Read the passage given below and answer the following. या उतार्यावर तुम्हाला पाच प्रश्न आहेत. आता An an elderly carpenter was ready to retire. म्हणजे जो एक वृद्ध कार्पेंटर होता, सुतार, तो एकदम आता स्वेच्छानिवृत्ती घेण्याच्या इच्छेवर होता, बरोबर की नाही? He told his employer of his plans to leave the house building business. त्याने सांगितलं, त्याचा जो मालक होता त्याला सांगितलं, त्याचे जे योजना होत्या ते सांगितलं की मी आता हे हाऊस हाऊस बिल्डिंगचा बिझनेस जो आहे, घरकाम बांधण्याचा, तो आता मी सोडणार आहे, बरोबर? And live more leisurely life with his family. आणि मी आनंदाने माझ्या फॅमिलीसोबत जीवन व्यतीत करतो उर्वरित. He would miss the paycheck, but he needed a retire. तो नक्कीच त्याचे जे पे चेक होते, चेक वगैरे जे मिळायचे, त्याला मिस करणार होता. But he needed a retire. पण त्याला गरज होती निवृत्ती घेण्याची, असं कार्पेंटर म्हणतोय. The employer was sorry to see his good worker go. जो एम्प्लॉयर जो होता, मालक, नोकरी देणारा, तर तो खूप म्हणजे दुःखी झाला की त्याचा जो चांगला वर्कर होता तो जातोय. And asked if he could build just one more house as a personal favour. मग माझ्या इच्छेखातर फक्त एक अजून एक शेवटचं घर बांधून देशील का, असं त्याने विनंती केली. The carpenter said yes, but in time it was easy to see that his heart was not in this work. म्हणजे तो कार्पेंटर हो तर म्हणाला, परंतु वेळेनुसार त्याचं जे हृदय होतं, बरोबर की नाही, त्या कामात मन नव्हतं त्याच्या, बरोबर की नाही? He resorted to shoddy workmanship and used inferior material. म्हणजे तो त्याची जी कारागिरी होती ना, ती एकदम कशी झाली, क्षुद्र झाली होती, तुच्छ झाली होती, बरोबर की नाही? शॉडी वर्कमॅनशिप म्हणजे काय, एकदम जो भंगार काम करतो की नाही, त्याला शॉडी वर्कमॅनशिप म्हणतात. अँड यूज इन्फेरियर मटेरियल म्हणजे एकदम दुय्यम दर्जाचं मटेरियल वापरायचं. It was an unfortunate way to end his career. म्हणजे हे खूप दुर्दैवी होतं, अशा तऱ्हेने एखाद्याचं करिअर सं एंड होणं. सम समजलं? When the carpenter finish his work, जेव्हा कार्पेंटरने त्याचं वर्क फिनिश केलं, his employer handed over the key of the house to the carpenter. त्याच्या मालकाने ती जी चावी होती त्याच्या हातात दिली आणि म्हणाला, "This is your house, my gift to you." घे, हे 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 तुझं हाऊस आहे, माझ्याकडून तुला गिफ्ट. What a shock! म्हणजे त्यांनीच ते घर बांधलं होतं की नाही त्या कार्पेंटरने आणि एकदम शेवटचं घर होतं आणि त्याने त्याच्यात कामात मन पण लावलं नव्हतं. पण त्याला कुठं माहिती आहे की हे मलाच बक्षीस मिळणार आहे, बरोबर की नाही? What a shock, what a shame! बापरे, किती मोठा शॉक होता तो, किती मोठी लाजीरवाणी गोष्ट होती. If he had only known he was building his own house, he would have done it all so differently. म्हणजे जर त्याला माहिती राहिलं असते की माझंच हाऊस मी बांधतोय, तर त्याने हे वेगळ्या तऱ्हेने केलं असतं. Now he had to live in a poorly built house. आता त्याला अशा एकदम कमजोररित्या बांधलेल्या घरामध्ये राहावं लागेल. So it is with us. ते आपल्यासोबत राहणार आहे. We build our lives a day at a time, often putting less than our best into the building. म्हणजे आपण आपलंच जीवन बांधत असतो, बरोबर की नाही? आपण आपलं जीवन जगत असतो at a time, often putting less than our best into the building. म्हणजे पाहिजे त्याच्यापेक्षा आपण कमी, काय म्हणतात, देत असतो. Then with a shock we realize we have to live in this house we have built. आणि नंतर अचानक आपल्याला कळतं की अरे, आपल्याच कर्माची फळ आपण आता भोगतोय. कारण की नाही, म्हणजे जेव्हा वेळ होती तेव्हा मी ते पाहिजे गरजेपेक्षा कमी कष्ट केले. If we could do it over, we would do it much differently. जर म्हणजे जर आपण जर हे करत होतो तर याच्यापेक्षा आपण चांगलं करू शकत होतो वेगळ्या पद्धतीने. But you can not go back. पण तुम्ही आता रिटर्न जाऊ शकत नाही. You are the carpenter. आपण सुतार आहोत, बरोबर की नाही? आपण सगळेजण सुतार आहोत. आणि every day you hammer a nail, place a board and erect a wall. आणि प्रत्येक दिवशी आपण खिळे ठोकत असतो, बोर्ड ठेव न लावत असतो, भिंती उभ्या करत असतो. म्हणजे काय, आपल्या जीवनाच्या जीवनाबद्दल, बरोबर की नाही? आपलं जीवन आपणच बनवत असतो अशा अर्थाने. समवन वन्स सेड, कोणीतरी एकदा म्हटलेलं आहे, "Your attitude and the choices you make today help build the house you will live in tomorrow." कोणीतरी म्हटलं की तुमच्या जी वृत्ती असेल, तुमच्या ज्या आवडीनिवडी असतील, तर आजच्या ज्या आजच्या आवडीनिवडी, आजच्या ॲटिट्यूड तुम्हाला तुमचं हाऊस बांधत असतात, ज्या की ज्या हाऊसमध्ये तुम्हाला उद्या राहावं लागतंय. Therefore build wisely. त्याच्यामुळे तुम्ही बांधा, पण कसं? चतुरपणे, प्रामाणिकपणे. ठीक आहे. हा झाला पॅसेजचा अर्थ. आता प्रश्न बघू चला. Why did the carpenter tell his employer? त्या एम्प्लॉयरने, मालकाने काय सांगितलं? The carpenter told his आपलं कार्पेंटरने काय सांगितलं मालकाला? Carpenter told his employer of his plans to leave the house building business and live more leisurely life with his family. Carpenter म्हणाला त्याच्या एम्प्लॉयरला की मला आता माझं <clears throat> सर्व सोडून द्यायचा हा बिझनेस आणि जरा लेजरली लाईफ म्हणजे आनंदी जीवन जगायचं फॅमिलीसोबत. ठीक आहे. Question number two, what favour did his employer ask from the carpenter?
What favour did his employer, त्याचा ज्या मालक होता त्याने काय फेवर मागितलं, म्हणजे त्यांच्याकडून काय इच्छा व्यक्त केली, बरोबर की नाही, कार्पेंटरकडून. His employer asked if he could just build just one more house as a personal favour. त्याच्या एम्प्लॉयरने फक्त म्हटलं आहे की तू माझ्यासाठी अजून एक घर बांधू शकशील का माझ्या पर्सनल इच्छेखातर, बरोबर की नाही. Third question, what surprise did the employer have for the carpenter? कोणतं सरप्राईज होतं मालकाकडं कार्पेंटरसाठी? The answer is the employer handed over the key of the house to the carpenter. एम्प्लॉयरने हात स्वाधीन केल्या चाव्या घराच्या सुताराकडं आणि it was a surprise for him. आणि तेच सरप्राईज होतं त्याच्यासाठी सुद्धा आणि मालकासाठी सुद्धा. Question fourth, why was the surprise a shame for the carpenter? जे गिफ्ट त्याला मिळालेलं होतं सरप्राईज, ते लाजीरवाणं का होतं सुतारासाठी? The surprise was a shameful because for the carpenter because he himself constructed that gifted house with an inferior material and shoddy workmanship. म्हणजे त्याने स्वतःच ते बांधलेलं होतं, गिफ्ट दिलेलं हाऊस एकदम निकृष्ट दर्जाच्या मटेरियलने आणि शॉडी वर्कमॅनशिपने, एकदम एकदम कमी दर्जाच्या कारागिरीने. ठीक आहे, आणि इन्फेरियर मटेरियल पाहिजे होतं इथं, विथ नंतर अँड पण लावू शकता तुम्ही. ठीक आहे. Last question, which word in the first paragraph means the same as the art of skill of a workman? म्हणजे कोणत्या शब्दाचा अर्थ पॅराग्राफमध्ये आहे, म्हणजे कोणत्या अर्थाचा शब्द art of skill of work, म्हणजे एखाद्या काम कारागिराची जी स्किल असते, कौशल्य असतं, त्या संदर्भातला शब्द पॅराग्राफमध्ये कोणता आला आहे, तर वर्कमॅनशिप. ठीक आहे, म्हणजेच कारागिरी. ठीक आहे, so that's it. Keep sharing to your friends. Okay.